वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र हा ग्रह धन, वैभव आणि ऐश्वर यांचा दाता ग्रह मानला जातो. शुक्र बारा तासानंतर वृश्चिक या राशीमध्ये प्रवेश करणार आहे. म्हणजेच शुक्राचे वृश्चिक राशीमध्ये गोचर होणार आहे. वृश्चिक राशीवर मंगळ ग्रहाचे आधिपत्य असते आणि ज्योतिषशास्त्रानुसार मंगळ आणि शुक्र या ग्रहांमध्ये मैत्री असते. त्यामुळे या ग्रहांच्या एकत्र येण्याने त्याचा प्रभाव सर्वच बारा राशींवर पडणार आहे. मात्र शुक्राच्या कृपेमुळे यापैकी काही राशी या खूपच नशीबवान ठरतील. या राशींच्या भाग्याचे दरवाजे शुक्र उघडणार आहे. तर अशा कोणत्या भाग्यवान राशी आहेत ज्यांना शुक्राच्या गोचराचा लाभ होणार आहे ते आपण आता पाहू. यापैकी पहिली राशी म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी शुक्र गोचर अतिशय शुभ असेल, कारण या राशीच्या लग्नभावातून शुक्र गोचर करत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व उजळून निघेल. शिवाय त्यांची काम करण्याची पद्धत अतिशय प्रभावी ठरेल. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्यांचा सामना करावा लागणार नाही. परिवार कुटुंबातील लोक आपल्याला पूर्ण सहकार्य आणि मान देतील. शुक्र तुमच्या राशीच्या सातव्या आणि बाराव्या भावाचा स्वामी आहे. त्यामुळे या राशीच्या विवाहित लोकांना अतिशय सुंदर अशा वैवाहिक जीवनाचा लाभ होईल. या काळामध्ये आपला बँक बॅलन्स वाढून आपल्यावर जर कर्ज असेल तर त्या कर्जामधून आपली सुटका होऊ शकते. शुक्र गोचराचा वृषभ राशीच्या लोकांना देखील चांगला फायदा होऊ शकतो. शुक्र या राशीच्या सातव्या भावामधून भ्रमण करत आहे. त्यामुळे विवाहित लोकांचे दाम्पत्य जीवन अतिशय चांगलं असेल. शिवाय या काळामध्ये आपल्या भागीदारीमध्ये व्यवसाय असल्यास किंवा व्यवसाय सुरू केल्यास त्यातून आपल्याला अत्यंत चांगले परिणाम मिळतील. शुक्राच्या गोचरामुळे तुम्हाला भौतिक सुखसुविधा प्राप्त होतील. तुमची कार्य करण्याची शैली, आत्मविश्वास यांच्यामध्ये चांगले बदल होतील. आपण अतिशय कमी कालावधीमध्ये एखादी मोठी प्रॉपर्टी खरेदी करू शकता. शुक्र गोचराचा लाभ होणारी तिसरी राशी म्हणजे मीन राशी होय. मीन राशीच्या नवव्या भावातून शुक्राचे गोचर होत आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना भाग्याची साथ मिळेल. त्याचप्रमाणे बऱ्याच दिवसापासून रखडलेली आपली कामे आता होऊ शकतील. आपण आपल्या कामाच्या ठिकाणी अतिशय उत्कृष्टपणे कार्य कराल. त्यामुळे वरिष्ठ व इतर लोकांकडून आपल्याला शाबासकी मिळू शकते. याशिवाय फिरायला जाण्याचे म्हणजे यात्रा किंवा सहलीचे योग या कालावधीमध्ये तुम्हाला मिळतील. कुटुंबामध्ये एखादे धार्मिक किंवा मंगल कार्य होण्याचे योग येतील. शिवाय शुक्राचे गोचर झाल्यामुळे मीन राशीच्या लोकांना चारही बाजूंनी उज्ज्वल असे यश मिळू शकेल.